राम राम सेठ जी ये झाड़वा कितने को दिया?
राम राम। अबे जाना अभी मूड नहीं है। चल निकल।
तो आपका मूड बनाने के लिए हम क्या कर सकते हैं सेठ जी?
अरे जाना क्यों मूड खराब कर रहा है? जाना दूसरा दुकान देख। अरे सेठ जी आप।
हाँ नौटंकी। पानी डाला के झाड़ को? ये क्या हो गया?
अरे पानी अभी तो पानी डाला।
ये क्या?
अभी तो पानी डाला। देखो देखो पानी देखो अभी डाला फिर डालूंगा।
अरे दिन भर बैठ के पबजी खेलते रहता है।
रुको रुको फिर से।
पानी डाल पहले झाड़ को।
अरे तो हाँ हाँ ठीक है ठीक है पानी डालता हूँ। अरे साहब पानी डाल रहा हूँ मैं।
ये देख पूरा सूख गया है झाड़। पार्टी का अभी ऑर्डर है। फोन पे फोन मार रहा है पार्टी ऐसा झाड़ देंगे क्या?
हाँ ठीक है ठीक है ठीक है ठीक है डाल देता हूँ।
अपना कुछ इज्जत बिज्जत है कि नहीं?
हाँ ठीक है।
हॅलो हाँ साहेब हाँ यायला गाडी हाँ हाँ।
क्या झाड़ और सूखा हुआ है, गुलाब भी सही नहीं है। और कोई अच्छा दुकान नहीं है क्या?
हाँ गाडी आपण बनवून पण
अरे जाना बे चूतिया भिखारी इंसान। आता है सिर्फ पेप्सी फोकट का पी के चला जाता है। कभी झाड़ खरीदता है क्या चूतिया इंसान?
बदतमीज ऐसे बात करता है।
अरे इधर का मालिक मैं हूँ।
ऐसे बात करता है हाँ?
इधर का मालिक मैं हूँ सब कोई आता है सिर्फ कस्टमर अंदर जाता है चलो बाहर आता है।
कौन है मालिक कौन है?
हाँ चलो आ जा।
शेठजी नमस्कार कसे आहे?
नमस्कार नमस्कार.
बरं आहे का बरं बरं बसा की बसा की
बरं आहे बरं आहे. ए आ जल्दी इधर.
अरे उसको तो मैं कुत्ते की तरह मारा।
ए वो सब छोड़ जल्दी पानी डाल दे झाड़ को और गाड़ी भर के झाड़ लेके जाओ उधर शर्मा मैडम के पास.
हाँ ठीक है, पानी डाल देता हूँ। ठीक है ठीक है। आप आप गाड़ी के लिए फोन कर
हा बोला की साहेब तुमचं?
काय नाही शेठजी झाडं पाहिजे होतं आपलं लय लांबून आलो मी
बरं बरं बरं.
हा काय तुमचे नर्सरी बद्दल ऐकलो एक नंबर सगळीकडे नाव हो तुमचंच नाव सांगितलं बघा आणि झाडं काय सब आहे काय पण मग
मग काय पूर्ण मुंबईत फक्त आपल्याच नर्सरीचं नाव आहे. बोला की साहेब तुम्हाला कुठलं झाड पाहिजे?
ते कितीला आहे झाड हा
हे का? हे दोनशे रुपयाला.
अरे मला लय उकडायला हो लय लांबून आलो पाणी आहे का थंड
ओम प्रकाश जाके साहब को पानी लेके आ जा.
हम्म हम्म, ठीक है।
एक काम कर ठंडा ही लेके आ.
हा हा थंड आहे बहुत अच्छा
हाँ ठीक।
कस्टमर मतलब भगवान है.
हा बर
बोला. हे आहे दोनशेला. हे कसं तुम्ही घरात कुठे पण लावू शकता.
हा. हा.
ऑक्सिजनचा सप्लाय चांगला व्हायला.
हा
तुमच्या घरात काय किडे बिडे जसं मच्छर बिच्छर आहे ते कमी यायला एक नंबर झाड आहे.
हे झाड का हा.
हा आता मुंबईतलं चालतंय.
हा.
घेऊन जा बिंदास.
हा, आणि हे
हे हे पण दोनशेलाच आहे.
हा
मस्त आहे ते पूजेला त्याच्यामध्ये फुलं येतात बारकी बारकी पांढऱ्या कलरची तुम्हाला पूजेला मस्त.
हा. हा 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 हा
आता बाजारात किती महाग येतात फुलं.
हा मग आपल्या घरी
चाळीस रुपये पावशिवाय कुठले फुलं भेटत नाही. तेच घेऊन जायचे दोन झाड चाळीस किती फुलं येतात.
भेटत नाही हा भरपूर फुलं देवपूजाला वगैरे सगळं होऊन जात बर बर आणि आणि ते कितीला आहे मला
मग काय? सगळं होऊन जातं. हम्म. ते झाड ते पण दोनशेलाच आहे की. तसं आपण तीनशेला लावतो तुमच्यासाठी दोनशेला लावतो.
तर आणि हे तुमच्या डोक्यावरच
अं, ते हजारला आहे.
अरे काय मला सगळं दोनशे सांगलो शेटजी दहा वीस पाच वाला काय आहेत का झाडं वगैरे?
दहा वीस पाच रुपयाला भेटेल ते काय बिस्किटाचं पुढं आहे का? हा? किती लागतं त्याला मेहनत माहिती आहे का तुम्हाला?
काय तुम्हीच तयार करता होते?
आम्हीच तयार करतो मग काय?
थंडा थंडा आणले का शेठ?
ए ते थंड देऊन ये परत.
का?
पाच दहा रुपयाला नाही भेटत झाड. जाऊन पळा तिथं कुठल्या पाच.
कहाँ कहाँ से चले आते हैं दस बीस का झाड़ लेते ठंडा पीना है इनको।
अरे अरे शेठ अरे दे की शेठजी पाच दहा ला करून.
ए बाबू. अरे पाच दहा यायचं असं पान पण नाही येत तू वाळलेला. माहित ना.
पान नाही येत.
हम्म.
मग काय फुल तर येते का पाच दहा रुपयाला? नमस्कार मित्रांनो तर आपले मुंबईवरून मित्र आले. हे गार्डनचं काम वगैरे करते त्यांनी. त्यांनी एक दोन शब्द बोलते. सर बोला.
परशुराम भाई उर्फ परसू आज त्यांनी काम बघितलं. ते म्हणले आपण काहीतरी नवीन बनवू. तर असं आमच्यावर किस्से घडत असतात अधनमधनं. आज आम्ही इथे गावामध्ये झाड लावायचं काम करायला आलोय. मुंबईत असे किस्से आमच्यावर घडत असतात नेहमी की लोक झाडं वगैरे काय घ्यायचे नसतं फक्त टाइमपास करायला येत राहतात.
टाइमपास करा.
त्या अशाच किस्स्यावरनं परसूभाई बोलले काहीतरी बनवू. तर आमचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला? असं एक पाच दहा मिनिटातच बनवलंय. कसा वाटलाय तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you
गार्डन बद्दल कोणाला जर गार्डन बनवायचं वगैरे असेल कुठे शाळेमध्ये म्हणा घरासमोर म्हणा तुमचा ऍड्रेस तुमचं नाव नंबर वगैरे सांगू शकता तुम्ही.
तर ज्या कोणाला जर झाडांसंबंधी काय सल्ला हवा असेल गार्डन बनवायचं असेल काय असेल माझा नंबर इथे मी खाली कॅप्शनमध्ये देतोय आणि आमच्या वेबसाईटची लिंक सुद्धा देतोय. तर जर कधी तुम्हाला काय कधी गरज लागत असेल तर नक्की तिथे व्हिजिट करा.